बघतो की आजूबाजूला अनेकांना चष्मा लागलेला असतो आणि त्याचा नंबरही वाढतोय, तर वाढता नंबर हे कुठेतरी अंधत्वाकडे घेऊन जाणार आहे का आणि यासाठी देखील आयुर्वेदामध्ये उपचार आहेत का?
बरोबर आहे. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं नंबर वाढल्याच्या नंतर किंवा डोळ्याच्या दृष्टीवर काय परिणाम होतो हे पहिले जे सुरुवातीचे लक्षण असतात ते फार महत्त्वाचे आहेत. एकदमच चष्मा लागत नाही. याच्यामध्ये एक महत्त्वाचं लक्षण डोकं दुखणं असतं किंवा मग एक जवळची किंवा लांबची नजर ही कमी दिसते. जनरली हे सिम्पटम आहेत किंवा लक्षण आहेत, परंतु या दोन लक्षणाचा मध्ये सगळं निदानाचा पार्ट आहे. जर तुम्हाला सतत डोकं दुखत असेल, डोकं दुखून जर दृष्टी किंवा चष्म्याचा नंबर हा तुमचा लागलेला असेल तर तो चष्म्याचा नंबर हा झपाट्यानं आपल्याला कमी करता येतो, जो वाढत आहे तो थांबवता येतो आणि झपाट्यानं कमी करता येतो आणि दृष्टी सेव्ह करता येते. परंतु अचानक नंबर लागला, अचानक ॲक्सिडेंटलचा पार्ट झाला किंवा अन्य आजाराचे परिणाम म्हणून चष्म्याचा नंबर लागला तर हे आजाराचा चष्म्याचा नंबर जो आहे त्या आजाराचे मूळ कारणं शोधणं गरजेचे आहेत आणि शोधल्याच्या नंतर त्या आजाराचं मुळात जाऊन उपचार करणं गरजेचे आहेत, तर त्या चष्म्याचा नंबर हा आपण थांबवू शकतो. मग याच्यामध्ये नेमकं होतं काय? आता सध्या अभ्यास आहे, स्टडी आहे, MPSC, UPSC, career oriented सगळे प्राणी झालेत, परंतु करिअरच्या मागे लागून नंतर स्टडी किती करायची, आता प्रत्येक अवयवाची क्षमता आहे, अभ्यास करण्याची क्षमता आहे, डोळ्यांनी किती बघावं, किती अभ्यास करायची क्षमता आहे, परंतु सतत जवळून अभ्यास करणे म्हणजे सतत पुस्तके घेणे, डोळ्याच्या समोर ठेवणे किंवा मोबाईलवर सतत बघत राहणे याचा परिणाम पहिला हा कॉर्नियावर यायला लागतो. कॉर्निया म्हणजे जो कृष्णबबूळ म्हणतो आपण, त्या कृष्णबबुळामध्ये त्याचा जर साक्षात परिणाम झाला तर नंतर त्या कॉर्नियाची शेप चेंज व्हायला लागतं, त्याला मायोपिक नंबर म्हणतो. हाय मायोपिक आणि हे हाय मायोपिक नंबर असतात, जेणेकरून त्या मायोपीमध्ये जे कॉर्नियामध्ये जे चेंजेस झालेत त्याचा परिणाम जो आहे ते दृष्टीपटलावर होतो आणि दृष्टीपटलावर झाल्यानंतर दृष्टी जी मेंदूकडे घेऊन जात असते त्याच्यामध्ये डिफेक्ट यायला लागतं. कॉर्नियापासनं ते पडद्यापर्यंतचा जो डिस्टन्स आहे तो एक नॉर्मली असावा, परंतु त्याच्यामध्ये काय होतं, चष्मा जेव्हा लागतं जवळचा किंवा लांबचा तेव्हा त्याच्यामधला स्पेस जो आहे अंतर हे वाढत राहायला लागतं. याच्यामध्ये एक निमुळतेपणा मागच्या साईड रेटिनाला यायला लागतं आणि ते निमुळतेपणा आल्याच्या नंतर जी इमेज सेंटरला पडद्यावर पडायला पाहिजे ती पडत नाही आणि कुठेतरी मध्येच पडते आणि नंतर रुग्णाला दिसण्यास ही बाधा यायला लागते. मग याच्यामध्ये आयुर्वेदाचं प्लांट स्टेम सेल थेरपीचं काय कार्य आहे, आयुर्वेद काय करतं, मुळात त्यांचे कारणं शोधतं. कारणं शोधल्याच्या नंतर हे जो मधातला डिफेक्ट आलेला आहे, कॉर्नियाचा असू दे, रेटिनाचा असू दे किंवा ऑप्टिक नर्वचा असू दे, तर याच्यामध्ये डिफेक्ट कोणता आहे आणि त्याच्यामध्ये डिफेक्ट आपल्याला एकदा लक्षात आला की मग त्याच्यावर उपचार करणे सोयीस्कर होतात. याच्यात दोन पद्धती आहेत. एक जो नंबर वाढत आहे तो नंबर थांबवायचा आणि जो नंबर थांबवल्याच्यानंतर जी दृष्टी गेलेली आहे ती परत स्टेम सेल थेरपीच्या द्वारे, आयुर्वेदाच्या पंचकर्माच्या द्वारे ती पुन्हा निर्मित करायची. याच्यामध्ये दोन विभागण्या करता येईल, जो मायनस नंबर आहे आणि एक प्लस नंबर आहे. मायनस नंबर हा कधी पण घातकच असतो. माझ्याकडे -12, -15, -18, -28 नंबरपर्यंत नंबर रुग्ण आहेत. तर हे रुग्ण यांची कोणत्याही तत्क्षणी नजर ही जाऊ शकते आणि ही नजर वाचवण्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपचार आहेत. परंतु बाहेर लेसर आहे, लेसिक्स आहे, असे उपचार करूनही नंतर रुग्णांना त्याच्यापासनं जी दृष्टी काही काळ राहते, परंतु नंतर मग त्याच्यामध्ये डोळ्यामध्ये आग होणे, जळजळ होणे, खाज येणे किंवा दृष्टी धूसर होणे असे परिणाम रुग्णाला नंतर दिसू शकतात. मग याच्यात जो हाय मायोपिक नंबर जो आहे, मायनस नंबर आहे, हा नंबर 3 पर्यंत 4 पर्यंत एक सफिशियंट असतो. परंतु नंतर याच्यानंतर 5च्या नंतर गेल्याच्या नंतर त्या रुग्णाच्या रेटिनावर त्याचा पहिला परिणाम येतो, दुसरा ऑप्टिक नर्व्सवर यायला लागतो. कोणत्याही क्षणी त्या रेटिनामध्ये एक होल पडू शकतं किंवा आजूबाजूचा पडदा जो आहे तो निखळू शकतो किंवा सुटू शकतो किंवा त्याच्यामध्ये एक टेर जाऊ शकतं किंवा रेटिनावर असे ब्लॅक स्पॉट येऊ शकतात. असे बरेच रेटिनाच्या संदर्भातले आजार आहेत. मग याच्यामध्ये ऑप्टिक नर्वचाही त्याच्यात रोल येतो. जर इमेज जर त्या रेटिनावर नाही पडली, नाही पडल्याच्या नंतर ती इमेज जे घेऊन जाण्याचं जर कार्य हे रक्तवाहिन्याचं असेल तर त्या रक्तवाहिन्यामध्ये सुद्धा आतमध्ये सूज यायला लागते किंवा त्याच्यातही त्यांचं कार्य प्रॉपर नसल्यामुळे ती ब्रेनपर्यंत जात नाही. मग असा हा चष्म्याचा नंबर जो आहे त्या आयुर्वेदात खूप चांगल्या पद्धतीने सेव्ह करता येतो. पुढे त्या नंबर वाढीमुळे नंतर जो रेटिनाचे किंवा अंधत्वाकडे जाणारे प्रश्न आहेत ते आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं मांडता येतील.